नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोड मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Look who is there with me. आज माझ्यासोबत कोण आहे? इनको तो देखा होगा, नहीं मैं जानता हूं नहीं देखा होगा. कारण काय की ही जी व्यक्ती आहे ना, हा माणूस, याच्याबद्दल मला सांगायला नक्की आवडेल की is the captain of the ship. Ship म्हणजे बोटीचा, शिपचा कॅप्टन आहे हो, आमच्या फिल्म लाईनचा कॅप्टन आहे. कारण ह्या व्यक्तीने एक सुंदर फिल्म केलेली आहे, ज्या फिल्मचं नाव आहे the rabbit house. बघून घ्या, the rabbit house. तर ह्या रॅबिट हाऊस एका सुंदर सिनेमाचे ते दिग्दर्शक आहेत. सगळ्यात पर्यंत मी त्यांच्याशी बोलणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हिरो आणि हिरोईन आपल्यासोबत आहेच आहे, तर त्यांना सुद्धा आपण गुंडाळणार आहोत त्याच्यानंतर. तर त्याच्यापूर्वी आपण सरांशी बोलूया. सर, काय आहे हे रॅबिट हाऊस म्हणजे काय आहे? तुम्हाला सशाचं घर असं काय म्हणायचं काय तुम्हाला?
सशाचं घर असतं ना जमिनीखाली, ते त्याच्यात खूप असं इंटरकनेक्ट असते.
हा, ओके
ते एंट्री एका ठिकाणाहून असते, एक्झिट तिसरीकडेच कुठेतरी एक्झिट असते.
ओके, ग्रेट.
तसे हे घर आहे the rabbit house.
अच्छा, थोडक्यात सरांना म्हणायचं हे भूल भुलैया आहे. हा, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. इथं थोडंसं इंटरेस्टिंग वाटतंय, कारण असा रॅबिट हाऊस नावाचा सिनेमा येऊ शकतो आणि ते पण हा हिंदी सिनेमा आहे. मी जर मराठी बोलत असेल, सर सुद्धा मराठी बोलत असेल, तर प्लीज अंडरलाईन, हा प्रॉपर हिंदी सिनेमा आहे, हा मराठी सिनेमा नाही. आम्हाला खूप गर्व वाटतो जेव्हा आपले मराठी कलाकार आहे ना हिंदीमध्ये आपलं नाव रोशन करतात, हिंदीमध्ये आपला सिनेमा करतात, त्याचा आम्हाला त्याच गर्वाने मी आज यांच्यासोबत गप्पा मारतोय. खरं तर या गोष्टीबद्दल आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे. या सिनेमाला sir 21 international awards, boss, 21 international awards मिळाले आपल्या मराठी माणसाच्या हिंदी फिल्मला. बघताय कुठे, खरोखर अंगावर काटा येतं. सर, काय सांगाल ह्या फिल्मचं थोडक्यात सांगी, काय आहे हे फिल्म?
फिल्म आहे की जसं नाव आहे the rabbit house, actually rabbit house आहे आणि ते ह्या फिल्मचं एक महत्वाचं कॅरेक्टर आहे.
okay,
हा एक भाग झाला.
हा हा
पण माणूस जेव्हा एखाद्या सिच्युएशन मध्ये अडकतो, खास करून रिलेशन्समध्ये, काही नाती बदलता येत नाहीत किंवा पटकन बदलता येत नाही, त्यावेळेला त्याची जी मनाची अवस्था होती ती रॅबिट हाऊस सारखी होती.
ओके, हा हा, ग्रेट, राईट, ओ हो,
त्याला एक्झिट कुठून घ्यावी कळत नाही.
समथिंग डिफरंट आहे सर, समथिंग डिफरंट आहे, समथिंग हटके बॉस. आता जसं जसं सांगताय ना तसं अशी उत्सुकता वाढत चाललेली आहे. खरं तुम्हाला सांगतो, तुम्ही लवकरात लवकर जाऊन याचा रॅबिट हाऊस आहे ना प्रोमो टीव्हीवर बघा, सगळीकडे युट्यूबवर रिलीज झालाय. सर, किती किती लोकांनी पाहिला हा प्रोमो, किती लोकांनी हा ट्रेलर पाहिला,
जवळजवळ 1 मिलियन क्रॉस झालंय आतापर्यंत.
किती दिवसात झालाय?
मला वाटतं एक 10 दिवसात,
What is this?
2 आठवडे, आता 2 आठवडे.
2 आठवड्यामध्ये 1 मिलियन म्हणजे 10 लाख लोक बघतायत हा प्रोमो. म्हणजे कुछ तरी हटके, काहीतरी जबरदस्त असणार आहे या फिल्म मध्ये. सर, खरोखर तुम्ही माझं थोडं डोकं म्हणजे असं भुलभुलैया करून टाकलंय, खरोखर भुलभुलैया करून टाकलंय. हे पोस्टर इतकं छान डिझाईन केलेलं आहे आणि या हिरो हिरोईन सुद्धा खूप जबरदस्त आहे. तर मला माहिती आहे की तुम्हाला आता उत्सुकता लागली असेल. सरांनी तर थोडक्यात सांगितलं, सर स्वतः रायटर आहे, सर स्वतः डिरेक्टर आहे त्याचे, आणि सरांबरोबर मी बोललो आहे. तर याच्यानंतर आपण बोलूया लुक this pretty girl Karishma बरोबर नाही बोलणार मी आता, काळजी करू नका. मला माहिती आहे, मी आत्ताच त्याच्याबरोबर बोललो की तुम्ही व्हिडिओ क्विट करणार, पण मी त्याच्यासाठी नाही बोलणार. आधी मी पद्मनाभ सोबत बोलणार, नंतर तिला आपण थोडंसं राखीव खेळाडू म्हणून ठेवलेलं आहे. तिच्यासाठी तुम्ही थांबणार, कारण माझे सगळे प्रेक्षक कसे झालो, सगळं पोरगी चांगली दिसली की लगेच थांबतात बघायला. <laughs> Anyways, yes Padmanabh, hi, how are you? Okay, Padmanabh या सिनेमाचा हिरो आहे. फक्त हिरोच नाही तर या सिनेमाचा हा म्युझिक डिरेक्टर आहे, हा कंपोजर आहे, हा बॅकग्राऊंड स्कोरर सुद्धा आहे. आणि थोडक्यात फिल्मबद्दल आपण बोलणार आहे. पद्मनाभ बद्दल एक विशेष गोष्ट आहे जी आम्हा मराठी लोकांना खूप गर्वाची गोष्ट आहे. Padmanabh, just tell me about you. काय आहेस तू? तू सारेगमपाचा विनर होतास, राईट?
फायनलिस्ट.
फायनलिस्ट होतास आणि तुझी गाणी सुद्धा हिट आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात सांग, मी नंतर फिल्मवर येणारच आहे.
सो मराठीमध्ये तर लहानपणापासूनच सारेगमप 2010 मध्ये होतं, तेव्हापासून मी आहे इंडस्ट्रीमध्ये.
ओके
आणि 2020-21 मध्ये मी कंपोज करायला लागलो.
ओके
आणि ही माझी पहिलीच फिल्म आहे हिंदी ॲज अ ऍक्टर आणि म्युझिक कंपोजर.
ओके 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 मित्रांनो, म्युझिक कंपोजर बनायला सुरुवात करा. जर पर्सनॅलिटी चांगली असेल तर असं हिरो बनायला होतोय. <laughs> ओके, तर तुझं एक गाणं हिट आहे असं ऐकलं होतं. कुठलं गाणं ते हिट गाणं तुझं?
काय झालं?
हा, ऑफकोर्स गायचं. हो म्हणा ना, हो म्हणा ना यार, बघा ना, ऐका ना तुम्ही कुठलं हिट गाणं आहे प्लीज.
बॉईज फोर मधलं गाणं आहे.
ओके.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझं मावना गंग, तुमच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
हाय हाय, क्या बात है. खरोखर काय सांगू पद्मनाभ, मला आता थांबवा ना, तुला थांबवा ना. मला असं वाटतं की तू गात राहावं, इतकं सुंदर गायलं पद्मनाभ. हे गाणं सगळ्यांनी माहिती आहे, सुपर डुपर हिट गाणं आहे, बॉईज फोर मध्ये गाणं आहे. आता coming back to the point, या फिल्ममध्ये तुझा काय रोल आहे आणि काय केलंयस या फिल्ममध्ये तू म्युझिक सोडून?
या फिल्ममध्ये मी मोहित नावाचं कॅरेक्टर केलंय, जो की रॅबिट हाऊस जो आपला होमस्टे आहे त्याचा ओनर असतो, म्हणजे ओनरचा मुलगा असतो.
ओके. हा हा ओके.
या.
ओनरचा मुलगा असतो. रोल मध्ये सांगशील काय काय तू काय केलंयस, काय भूलभुलैया केलीस याच्यामध्ये, काय आहे तुझं?
भूलभुलैया ॲज इन मी एकच सांगेन की पुण्यावरनं दोन म्हणजे एक कपल येतं हनीमूनसाठी आणि तो जो नवरा असतो तो म्हणजे त्याला OCD असतो.
ओके. OCD म्हणजे काय?
OCD म्हणजे आता ती बाटली तिकडे ठेवली आहे, थोडी जरी वाकडी असली तरी त्याला ती खपणार नाही, तो ती सरळच ठेवणार बाटली.
हा, ओके, अच्छा, तो आजार आहे.
आजार आहे तो OCD.
Okay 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 okay, great great great.
Yes. त्या बाबतीत वैभव सर एकदम नीट समजावतील.
अच्छा, Okay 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 okay.
So मी त्यांना ऑब्झर्व करत असतो की हा कसा हिला त्रास देतोय, का ही का सहन करते एवढं, ही का एवढी कोमल आहे तिच्या नावासारखी.
अच्छा, okay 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 okay.
असं मी तेच सगळं गोल कॅरेक्टर आहे.
हा, बापरे, हे सांगूनच एवढं अंगावर काटा आलाय. आता ज्या मुलीला त्या मुलाशी लग्न करायचं आहे, लग्न झालेलं आहे आणि ती ज्याचा अत्याचार सहन करते. थोडक्यात मला 2-3 फिल्मची नावं मला इकडे आठवली आहेत. एक तर पोस्टर बघितल्यानंतर सर मला रोजा फिल्मची आठवण आली, कारण रोजा फिल्म मध्ये जी मधू आहे हिरोईन सेम हिच्यासारखी दिसते, त्यावेळेस ती याच वयाची असेल. आणि आता तर आठवलं मला त्यानंतर शाहरुख खान जसं तो समथिंग डिफरंट आहे तसाच काहीतरी कॅरेक्टर आणि बिचारी जुही चावला तिकडची आणि इकडची ही करिश्मा या फिल्म मध्ये, पण हिचं नाव आहे कोमल. तर कॅरेक्टरचं नाव आहे कोमल. नाव सो बायस दिल थाम के बैठी है. अब हम करिश्मा के साथ बात करने वाले हैं. ओके करिश्मा, हाय, नमस्कार, कशी आहेस?
नमस्कार, मी मस्त.
Great, you are looking damn pretty, very good. पहले ही बोल दिया बॉस तुम्हारी ओर से, देखना. <laughs> ओके, काय आहे रोल तुझा याच्यामध्ये?
तर माझ्या कॅरेक्टरचं नाव तुम्हाला माहिती आहे, कोमल आहे.
ओके
नावाप्रमाणेच कॅरेक्टर आहे.
ओके,
शांत, इनोसेंट, डेलिकेट, सेन्सिटिव्ह, पण full of love.
अच्छा, Okay, great,
तर ऍक्च्युली असं हे कॅरेक्टर रेप्रेझेंट करतं प्रत्येक व्यक्तीला. जेंडर बायस नाही आहे माझं कॅरेक्टर.
ओके, हा हा,
कोणतीही व्यक्ती स्ट्रगल करत असेल स्वतःसोबत, कोणत्या तरी बंधनात अडकली असेल, स्वतःने घातलेलं बंधन असेल किंवा सोसायटीचं असेल, तर त्याच्यातून बाहेर येऊन स्वतःची स्ट्रेंथ ओळखणं हे या कॅरेक्टरमधून दिसतं.
ओके ओके, अच्छा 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 अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. मला आता तुझ्याकडनं अपील करायला आवडेल, मला तुला विनंती करतो, मी सगळ्यांना विनंती करतो की आमचे जे प्रेक्षक हे बघतायत ना, यांना एक अपील करा की why should त्यांनी ही फिल्म का थिएटरमध्ये जाऊन बघितली पाहिजे किंवा या फिल्मला का तुम्ही आले पाहिजे, हे मला तुमच्याकडनं प्रामाणिकपणे पाहिजे. एक एक सर सगळ्यात पहिले तुम्ही सांगा, नंतर you prepare your self, तुम्हाला काय बोलायचंय की आपल्याला प्रेक्षक आपल्या थिएटरपर्यंत आले पाहिजे. सर तुम्ही सांगा सर, वैभव सर.
येस, कसं आहे की जसं हिचं कॅरेक्टर आहे कोमल, प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या घरामध्ये एक कोमल आहे, प्रत्येक तिसऱ्या चौथ्या घरामध्ये एक पुरुष पण कोमल आहे आणि प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या घरामध्ये एक श्रीकांत आहे जो तिचा नवरा आहे, म्हणजे ज्याला मानसिक आजार आहे किंवा प्रॉब्लेम आहे.
ओके,
आपण बघतो पण आपल्याला हे कळत नाही की ह्याला प्रॉब्लेम आहे किंवा ही कोमल आहे, ही कुठल्या तरी दडपणाखाली असेल, हे आपल्याला कळत नाही.
आणि आपण जेव्हा फिल्म बघू त्यावेळेला आपल्याला आजूबाजूला कोमल आणि श्रीकांत बरेच दिसायला लागतील.
ओके.
ही एक गोष्ट म्हणून तुम्ही फिल्म बघायला पाहिजे.
हा.
आता फिल्म थिएटरमध्ये जाऊन का बघायला पाहिजे?
हा.
तर ती हिमाचलमध्ये शूट केली आहे आणि अतिशय सुंदर दिसते.
ग्रेट. लोकेशन्स.
लोकेशन्स खूप पडद्यावर छान दिसते.
येस.
तिथले साऊंड खूप छान आहेत. साऊंड डिझायनिंग संकेत धोटकरने जे केले ते खूपच अप्रतिम केले. तुम्ही डोळे मिटून बसलात तरी हिमाचलचा फील येईल असे असे साऊंड्स आहेत. आणि जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला कोमल, श्रीकांत, मोहितची स्टोरी तर दिसेलच, पण त्याच्याबरोबर हिमाचलमध्ये रॅबिट हाऊसमध्ये घडत असल्याचा एक एक्सपिरियन्स मिळेल. तो एक्सपिरियन्स तुम्हाला थिएटरमध्येच मिळू शकतो. म्हणून 3 जानेवारीला आपली फिल्म रिलीज होते the rabbit house. जरूर थिएटरमध्ये जाऊन बघा.
3 जानेवारीला नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. आपल्या मराठी माणसाने केलेली हिंदी फिल्म आहे म्हणून तरी बघा. याचा आम्हाला सार्थ गर्व आहे की आमची मराठी माणसं फक्त मराठी पुरती सीमित नाही तर हिंदी आणि इंग्लिश पर्यंत चाललेले आहेत. Okay, so the handsome man Padmanabh, तू काय सांगशील का, तू लोकांना काय अपील करशील फिल्मला बघायला येण्यासाठी?
मी एवढंच सांगेन की ह्या फिल्ममध्ये जी गाणी केली ती हिमाचली फोक सॉंग्स आहेत आणि त्यात आम्ही ट्रेडिशनल आर्टिस्ट पण ते तिकडचे वापरले, ट्रेडिशनल इन्स्ट्रुमेंटेशन तिकडचं आहे हिमाचलमध्ये.
हा हा हा, हे महत्वाचं आहे. Okay,
सो तुम्हाला एक अगेन सर जसं म्हणलं तसं एक वेगळा एक्सपिरियन्स आहे आणि तो थिएटरमध्येच तुम्हाला बघायला मजा येणार.
of course, of course, of course. आपलं आतापर्यंत आपण मराठी लोकांनी आपलं मराठी फोक म्हणजे लावणी म्हणा किंवा मराठी लोकधारा म्हणा हे सगळं ऐकलेलं आहे, पण आपल्याला मराठीमध्ये मराठी लोकांनी केलेली हिमाचली फोक आपल्याला ऐकायला मिळणार आहे. हे याचं खूप महत्वाचं आहे. याच्यासाठी फिल्म नक्की बघा. आणि टुवर्ड्स गर्ल, ओके, तू सांग का आम्ही बघायचा हा तुझा सिनेमा?
ऑडिओ व्हिज्युअल ट्रीट आहे हे, या दोघांनी सांगितलंच आहे.
येस,
पण फर्स्ट ऑफ ऑल ऑडियन्सला thank you very much ट्रेलरला इतका छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल.
ओके,
आणि त्या रिस्पॉन्समध्ये आम्हाला कळलं की सगळ्यांना सस्पेन्स थ्रिलर असा हा मूवी वाटतो, पण बिलीव्ह मी, थिएटरमध्ये तुम्ही बघायला सुरू कराल मूवी तर अनेक जॉनर्स तुम्हाला एक्सपिरियन्स करायला भेटतील.
हा हा, ग्रेट, हा हा, ओके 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 ओके.
ड्रामा आहे, रोमॅन्स आहे, कॉमेडी आहे, हॉरर आहे, म्युझिकल फिल्म तर आहेच. तर त्या सगळ्या जॉनर्सचा आनंद तुम्हाला घेता येईल, त्यामुळे थिएटर्समध्ये.
म्हणजे हा मिक्स मसाला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला ह्याचा आनंद घ्यायचाच आहे. मी खरोखर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही जर याचा ट्रेलर पाहिला नसेल तर प्लीज युट्यूबला सर्च करा, याचा ट्रेलर मिळणार आहे तुम्हाला. ट्रेलर बघून त्या फिल्मच्या तुम्ही प्रेमात पडाल याच्यात काहीच डाऊट नाही. इतकं सुंदर फिल्म आहे जी रिलीज होतीये,
3 जानेवारी 2025 ला.
संपूर्ण जगभर रिलीज होतीये, फक्त महाराष्ट्रात नाही, संपूर्ण जगभर ही फिल्म रिलीज होती 3 जानेवारी 2025 ला.
25.
नवीन वर्षामध्ये, पुढच्या वर्षामध्ये येईल, पुढच्या वर्षामध्ये
<laughs> आणि आमच्या फिल्मची टॅगलाईन काय आहे?
येणार आहे. हा,
हम राज नहीं हमराज है.
हमराज है.
कळतं का? Thank you boss, thank you, thank you so much. चलो, thanks, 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 thanks. हम हिंदी करते हैं.